एपिसोडची सुरुवात ऑफिसच्या कॉन्फरन्स रूममधून होते. Lavanya प्रेझेंटेशनसाठी उभी असते. Arnav, आकाश आणि बाकीचे लोक बसले असतात. तेवढ्यात इन्व्हेस्टर्स मिस्टर किरोळकर, मिस्टर गरवारे आणि मिस्टर दिवेकर येतात. आकाश त्यांचं स्वागत करतो. Lavanya हसून बोलते, "Welcome to Satvik Fashions, please be seated." सगळे बसतात, पण अर्णवच्या चेहऱ्यावर काळजी दिसत असते. इकडे दुसऱ्या सीनमध्ये Ishwari एका रूममध्ये अडकलेली असते. ती दरवाजा वाजवत ओरडत असते, "दार उघडा, कोणी आहे का? माझा आवाज येतोय का?" ती खूप घाबरलेली असते आणि दरवाजा उघडायचा प्रयत्न करत असते. ती पुन्हा ओरडते, "दार उघडा प्लीज, माझा आवाज येतोय का? कुणी आहे का?" ती रडायला लागते आणि मनातल्या मनात म्हणते, कोणी केलं असेल हे? Lavanya मॅडम? ती पुन्हा दरवाजा ठोकते आणि ओरडते, "दार उघडा, Arnav सर, Arnav सर." ती स्वतःशीच बोलते, मीटिंग सुरू झाली असेल तर Arnav सर कसे करतील मॅनेज? इकडे Arnav ईश्वरीला शोधत केबिनमधून बाहेर येतो. तो सरळ सात्विक फॅशन्स लिहिलेल्या रूमकडे येतो, जिथे Ishwari अडकलेली असते. तो आजूबाजूला पाहतो. तो ईश्वरीला फोन लावतो, पण फोन लागत नाही. तेवढ्यात त्याची नजर एका टेबलवर पडते, जिथे ईश्वरीचा मोबाईल फोन पडलेला असतो. Arnav फोन हातात घेतो आणि काळजीत पडतो. तो मनातल्या मनात म्हणतो, फोन तर इथेच आहे, मग कुठे गायब झाली? सीन परत कॉन्फरन्स रूममध्ये जातो. Lavanya प्रेझेंटेशनसाठी उभी असते. Lavanya तिची प्रेझेंटेशन सुरू करते. ती बोलते, "So this year winter collection, यावेळी आपण अपॅरलसोबत ॲक्सेसरीजसुद्धा इंट्रोड्यूस करणार आहोत आणि त्यामुळे आमचा मार्केट शेअर 20%नी वाढणार आहे." Arnav तिच्याकडे रागात बघतो. Lavanya गोंधळते आणि पटकन बोलते, "Sorry, there's some confusion. आमचा मार्केट शेअर 35%नी वाढणार आहे." Arnav तिला हात दाखवून थांबवतो आणि गंभीर आवाजात बोलतो, "Miss Lavanya, please stop this presentation." Lavanya shock होऊन विचारते, "हां?" हो, कारण खूप कन्फ्युजन आहे. सगळे इन्व्हेस्टर्स एकमेकांकडे बघायला लागतात. इकडे Ishwari त्या रूममध्ये अडकलेली असते. ती रडत असते आणि म्हणते, आता टेन्शन घेऊन आणि आरडाओरडा करून काही होणार नाहीये. जुगाड, जुगाड केला पाहिजे काहीतरी. ती आजूबाजूला बघते. ती गणूबाप्पाला प्रार्थना करते, "गणूबाप्पा, प्लीज तूच काहीतरी आयडिया दे बाबा." तिची नजर काहीतरी शोधत असते आणि तिला तिथे एक छोटा स्क्रूड्रायव्हर म्हणजे टेस्टर दिसतो. ती पटकन तो उचलते. पुढच्या सीनमध्ये आकाश ऑफिसच्या कॉरिडॉरमधून चाललेला असतो. समोरून Lavanya येते. आकाश तिला विचारतो, "मॅम, बाय एनी चान्स तुम्ही ईश्वरीला कुठे बघितलंय का?" Lavanya खोटं बोलते, "नाही." "ती आली आहे आज ऑफिसला?" आकाश बोलतो, "हो, मीटिंगसाठी आलीये, पण कुठे गेलीये कळत नाहीये." Lavanya काहीच बोलत नाही. आकाश पुढे बोलतो, "बाय the way, तू इथे काय करतीयस? तुला आपल्या विंटर कलेक्शनचे सॅम्पल्स इन्व्हेस्टर्सना दाखवायचेत. Please go." Lavanya चिडून बोलते, "सर, ते मी मार्केटिंग डिपार्टमेंटशीच बोलत होते." आकाश तिला थांबवून बोलतो, "ते सगळं नंतर करता येईल, please just come with me." आणि तो तिला घेऊन जातो. इकडे Ishwari त्या स्क्रूड्रायव्हरने दरवाजाचं लॉक उघडायचा पूर्ण प्रयत्न करत असते. ती तिची सगळी ताकद लावते. लॉक उघडण्याच्या प्रयत्नात तिच्या खांद्याला आणि हाताला दुखापत होते, पण ती प्रयत्न सोडत नाही.
ती वर बघते, डोळे मिटते आणि जोरात एक झटका देते. त्याच क्षणी कॉन्फरन्स रूममध्ये मिस्टर दिवेकर रागात बोलत होते, तुम्ही आमच्यासमोर एक टीम म्हणून बसलात, पण तुमचाच एक मत नाही कुठल्या बाबतीत. तुम्ही सारखे चुका करताय आणि हे सारखे करेक्शन्स करतायत. मिस्टर किरोळकर बोलतात, असं असेल तर आम्ही कसा घेणार डिसिजन इन्व्हेस्टमेंटचा? This is so difficult. मला वाटतं पुढे जाण्यात काही अर्थ नाहीये. डील होऊ शकेल असं काही वाटत नाही. ते सगळे उठून जायला लागतात. Lavanya त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते. मिस्टर किरोळकर बोलतात, let's go. ती जसे जायला वळतात तसाच मागून ईश्वरीचा आवाज येतो, थांबा सर. सगळेजण शॉक होऊन आवाजाच्या दिशेने बघतात. Ishwari दरवाजातून आत येते. तिची साडी थोडी विस्कटलेली असते, केस विस्कटलेले असतात, पण तिच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास असतो. Lavanya, आकाश आणि Arnav तिच्याकडे बघतच राहतात. Ishwari पुढे येते, हात जोडते आणि बोलते, नमस्कार, मी मिसेस Ishwari Arnav राजेशिर्के. हे ऐकून Lavanya आणि Arnav दोघंही तिच्याकडे आश्चर्याने बघतात. अर्णवच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल येते. Ishwari इन्व्हेस्टर्सना बोलते, आज सरांचा आवाज मी तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. मला माहितीये तुम्ही इतका वेळ थांबलायत, पण प्लीज सर, आणखी 5 मिनिटं थांबा. मी तुम्हाला सगळं समजावून सांगते. Arnav तिच्याकडे अभिमानानं बघत असतो. Ishwari त्याची परवानगी घेते. सर प्लीज. Arnav होकार देतो. Ishwari प्रेझेंटेशन सुरू करते. ती बोलते, हां तर सर, सात्विक फॅशनचं हे विंटर कलेक्शन हे फक्त नॉर्थ इंडियापुरतं मर्यादित नाही आहे आणि ह्या मार्केटवर आम्ही आधीच राज्य केलंय आणि यावर्षी आम्ही नवीन मार्केट सर करणार आहोत. ती स्क्रीनकडे बघत बोलते, तुम्ही बघू शकता, इंडिया 25%, 30% श्रीलंका आणि 45% लंडन. लावण्याचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो. Arnav मात्र ईश्वरीकडे बघून खूप खुश असतो. तो तिचं बोलणं ऐकून मान डोलावतो. Ishwari पूर्ण आत्मविश्वासाने प्रेझेंटेशन संपवते. सगळे इन्व्हेस्टर्स खूप इम्प्रेस होतात आणि टाळ्या वाजवतात. मिस्टर दिवेकर बोलतात, ग्रेट प्रेझेंटेशन. मिस्टर किरोळकर हसून बोलतात, खरं सांगू, तुम्ही आणि मिसेस राजेशिर्के खऱ्या अर्थाने ग्रेट सोलमेट आहात. हे ऐकून Ishwari आणि Arnav एकमेकांकडे बघतात. मिस्टर किरोळकर पुढे बोलतात, हो, तुमचं कोऑर्डिनेशन एकदम परफेक्ट होतं. तुम्ही बोलत नाहीत असं वाटलंच नाही. आमच्याकडनं सगळं ओके आहे. आता तुम्ही तुमच्या लॉन्चची तयारी करू शकता. मिस्टर दिवेकर बोलतात, Yes, let's sign the deal. सगळे खुश होतात. इन्व्हेस्टर्स अर्णवशी हस्तांदोलन करतात आणि निघून जातात. त्यांच्या पाठोपाठ Lavanya पण रागात निघून जाते. सगळे गेल्यावर Arnav ईश्वरीजवळ येतो आणि तिला हळूच विचारतो, कॉंग्रॅच्युलेशन्स. मी इतका वेळ कुठे होते असंच विचारताय ना? Ishwari अर्णवच्या चेहऱ्याकडे बघते आणि मग तिची नजर Lavanya जिथे उभी होती त्या दिशेने जाते. ती खोटं बोलायचं ठरवते. ती बोलते, सर, Lavanya मॅडमनी मला गेस्ट रूमपर्यंत नेलं आणि मग त्यांना एक फोन आला. हो, इन्व्हेस्टर्स, येस मिस्टर मेहता, असं काहीतरी फोनवर बोलत Lavanya निघून गेली. आणि मग मी माझा पदर नीट करण्यासाठी गेस्ट रूममध्ये गेले तर चुकून माझ्याकडून रूमचा दरवाजा लॉक झाला. मी आरडाओरडासुद्धा केला, पण कुणाला माझा आवाजच नाही गेला. पण मीच दरवाजा उघडला नंतर. हो, मी ठीक आहे. तेवढ्यात आकाश तिथे येतो आणि बोलतो, बट गेस्ट रूमच्या बाहेरून मी सुद्धा पास झालो होतो, पण तुझ्या ओरडण्याचा आवाज नाही आला. Ishwari गोंधळते. आकाश पुढे बोलतो, I am sorry, मला दार वाचून बघायला हवं होतं.
Ishwari त्याला थांबवून बोलते, नाही आकाश सर, ठीक आहे, आता सगळं नीट झालंय ना, तेच महत्वाचं होतं. Arnav आकाशला बोलतो, आकाश, आपल्याला इन्व्हेस्टर्सना कॉस्टिंग प्लॅन्स पाठवायचे आहेत, सो let's discuss. आकाश हो म्हणतो. Arnav जायला निघतो. आकाश ईश्वरीजवळ येतो आणि हळूच तिची छेड काढत बोलतो, काय ग Ishwari, you are blushing? दादा तुला I love you म्हणाला का? Ishwari लाजून खाली बघते आणि बोलते, नाही नाही सर. ती अर्णवकडे बघत बोलते, सरांना असं म्हणायचंय की त्यांच्याबरोबर राहून माझा फॅशन सेन्स सुधारलाय. मी हे असं साडीवर ब्लेझर घातलेलं आवडलंय त्यांना. आकाश हसत बोलतो, बट it's true हा Ishwari, हे इंडो वेस्टर्न तुला खूप सूट करतंय. Ishwari लाजून thank you sir म्हणते. तेवढ्यात Arnav आकाशला आवाज येतो, आकाश. आकाश हो आलो म्हणून निघून जातो. Ishwari एकटीच उभी राहून हसत असते, पण Lavanya दुसऱ्या बाजूने तिच्याकडे रागाचा जळफळाट करत बघत असते. आणि पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की Lavanya ईश्वरीला त्याच रूममध्ये नेते आणि तिचा हात जोरात पकडून तिला धमकी देते. Lavanya बोलते, मी तुम्हाला इथे कोंडून ठेवेन असं वाटतंय का? तुमच्या 5 चुका मी माफ करणार असं सांगितलं हो तुम्हाला. आज ही 5वी चूक झालीय. हिंमत असेल ना तर 6वी चूक करून दाखवाच. आणि दुसरीकडे Arnav घरी फोनवर बोलत असतो आणि असं नाटक करतो की त्याचा आवाज अजून परत आलेला नाहीये. तो मनातल्या मनात म्हणतो, मिस इंदोरला जर कळलं की माझा आवाज परत आलाय तर ती माझा आवाज होऊ शकणार नाही परत. माझा आवाज ठीक झालाच नाहीये असंच प्रिटेंड करतो मी. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.